माझ्या माझे अजूनही सात आठ पिक्चर असे असतील की जे रिलीज झालेच नाहीत, कंप्लीट झाले पण रिलीजला पर्यंत पोहोचू नाही शकले. हा पिक्चरसुद्धा तसाच अडकला होता, पण स्टेप बाय स्टेप प्रगती करत दिग्दर्शक आणि आमचा निर्माता अभिनव यांनी खूप प्रयत्न केले. आणि म्हणजे याच्या आधीसुद्धा दोन वेळा पिक्चर रिलीज होणार होता, पण काही अडचणी आल्या, आर्थिक अडचणी असतील, थिएटर्सच्या अडचणी असतील, डिस्ट्रीब्युटरच्या अडचणी असतील, तर सगळ्यावर मात करून आज पिक्चर रिलीज होतो आहे. खूप मोठी गोष्ट आहे.
नमस्कार, मी मधुरा शिधाय आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. जय जय रघुवीर समर्थ असं म्हणत एक नवा कोरा ट्रेलर आपल्याला भेटीला आलेला आहे, ज्याचं नाव आहे raghuveer. आणि त्यानिमित्ताने यामध्ये raghuveer समर्थ raghuveer यांची भूमिका साकारणारे सगळ्यांचे लाडके अभिनेते vikram gaikwad माझ्याबरोबर आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
कसे आहात?
मस्त.
खूप खूप स्वागत आहे कलाकृती मीडियामध्ये आणि सगळ्यात आधी खूप खूप अभिनंदन, कारण एक इतकी सुंदर भूमिका तुमच्या वाट्याला आली आहे. सगळ्यात आधी मला भूमिकेबद्दल तर विचारायचं आहेच, पण सगळ्यात आधी मी विचारेन की ट्रेलर पाहिल्यानंतर स्वतःला त्या भूमिकेत बघितल्यानंतर कोणत्या आठवणींमध्ये रमलात? कारण का तुम्ही मगाशी असं म्हणालात की हा सिनेमा अ, पाच ते सहा वर्षापूर्वी शूट झालाय. कोणत्या एक आठवणी ताज्या झाल्या मनात?
खूपच म्हणजे आम्ही ज्या धरू खूपच आठवणी आहेत. म्हणजे आम्ही ज्या लोकेशन्सला शूट केलं, म्हणजे आम्ही या चित्रपटाचं एक गाणं आहे भ्रमंती नावाचं, त्या गाण्याच्या शूटिंगसाठी आम्ही आधी मनालीला गेलो. मनालीला दोन दिवस शूट केलं, तिथं कंप्लीट बर्फात. आणि आम्ही ज्या काळात गेलो होतो तो काळ होता माझ्या मते एप्रिलचा वगैरे, त्यामुळे बर्फ खाली नव्हताच, एकदम टॉपला बर्फ होता, त्यामुळे तो डोंगर चढून जावं लागायचं रोज. आणि तिथे शूट केलं आम्ही. दोन दिवस शूट संपल्यानंतर कट टू आम्ही जैसलमेरला आलो, कारण वाळवंटातलं शूट होतं. तर तो एवढा ह्यूज डिफरन्स होता, तिथं मायनसमध्ये टेम्परेचर होतं, आम्ही बर्फात शूट करत होतो आणि इकडे डायरेक्ट वाळवंटात ड्यून्समध्ये आलो. तर तो छान अनुभव होता. आणि ओव्हरऑल आम्ही एकदम निसर्गाच्या सानिध्यात वाडा मोखाडा जी गावं आहेत तिकडे शूट केलं चित्रपटाचं. आणि सगळ्यात आठवणी म्हणजे माझे सगळे गेटअप आणि याचं याच्याच खूप आठवणी आहेत, कारण हे सगळं ह्यूज पर्सनॅलिटी आहे स्वामी समर रामदास स्वामींची. आणि त्या पर्सनॅलिटीला आपण सूट होणं ह्याचं दडपणच खूप असतं, कारण ती दाढी मोठीच्या मोठी, त्या दाढीची कंटिन्युटी, चोवीस वर्षाची दाढी, छत्तीस वर्षाची दाढी, छप्पन्न वर्षाची दाढी, हे सगळे कंटिन्युटी आणि हे फार मजा यायची पण आम्हाला ते सगळं करताना त्या वातावरणात.
क्या बात आहे. आणि तुम्ही जसं आत्ता म्हणताय की त्या गोष्टीचं तुम्हाला दडपण होतं, पण मला असं वाटतं की कायम एखादी ज्यावेळेला आपण एखादी चरित्रपट जेव्हा एखादा साकारतो, तर ती भूमिका साकारताना मला वाटतं ना त्यातल्या दिसण्यापेक्षा ते असणं जास्त महत्त्वाचं असतं आणि फार ते उठून दिसलात तुम्ही त्या भूमिकेमध्ये. आणि अ, दाढी आणि हे सगळं म्हणालात तर मला आवडेल विचारायला की त्या गाण्यामध्ये सुद्धा आपण बघितलं की ज्यावेळेला तुम्ही डोंगर चढत होतात तर त्याच्यामध्ये तुमचं वय हळूहळू वाढत जातं, त्याप्रमाणे तुमची शरीरयष्टी बदलत गेली, तर त्यासाठी काही विशेष मेहनत घ्यावी लागलीत का? कारण का आधी थोडे बारीक दिसत होतात, त्यानंतर मोठ वय वाढल्यानंतर एक जी वेगळी शरीरयष्टी असते, तर तसं तर त्यासाठी काही वेगळी मेहनत घेतली?
त्यासाठी दोन्ही गोष्टींची मेहनत झाली. आमच्या मेकअप डिपार्टमेंटनी माझ्या साईज ऑफ हेअर, दाढीची साईज असेल आणि विगची साईज असेल, त्याच्यावर तर मेहनत घेतलीच. आणि दुसरी गोष्ट, तेव्हा तर माझं प्रॉपर ट्रेनिंग चालू होतं, कारण ते बलोपासना करायचे आणि मग आम्हाला आमच्या निर्मात्यांनी माझ्या घरी ट्रेनर यायचा, माझा डाएट सेट होता, त्यामुळे मग ते चालू होतं स्टेप बाय स्टेप एक्सरसाइज. आणि त्याचं टार्गेटच असं होतं की मला सिक्स पॅकवाला किंवा असा नाही, एक साधारणपणे सूर्यनमस्कार शंभर शंभर सूर्यनमस्कार घालणारा व्यक्ती कसा दिसेल अशी पर्सनॅलिटी बिल्ड करायची होती. त्या हिशोबाने आम्ही करत होतो. त्यामुळे ते मग ते शरीरात ते दोन्ही मेकअप आणि आमचं एक्सरसाइज ह्याच्यामुळे झालेले चेंजेस दिसतात.
क्या बात आहे! स्वतःला त्या भूमिकेत ज्यावेळेस पाहिलं पहिल्यांदा तेव्हा एक काय विश्वास बसलेला असा की आपण हे खरंच करू शकतो. कारण की ती भूमिका खूप मोठी आहे, ज्यात आपण लहानपणापासून आपण वाचत आलोय, आपण मनाचे श्लोक म्हणतो, तर आपल्याला त्यातल्या कथा काही प्रमाणात माहिती असतात, पण ज्यावेळेस ती स्वतःहून साकारायची वेळ येते तेव्हा एक वेगळं दडपण निश्चित असणार.
खूप छान वाटलं. पण हम्म. नक्कीच वाटतं दडपण, कारण ती भूमिका साकारताना एकदा व्हॅनिटीमध्ये तुम्ही रेडी झालात, आरशासमोर उभे राहिलात की तुम्हाला दिस दिसू लागलो आपण, एवढं होतं. पण ते परफॉर्म करताना जेव्हा स्टेजवर तुमची आई तुम्हाला नारायण म्हणून हाक मारते तेव्हा त्याची सिव्हिअरिटी लक्षात येते की आता आपल्याला हे तितक्याच वर नेऊन ठेवायचं आहे. त्यांच्या इथपर्यंत वर नेऊ शकत नाही, पण त्यांचा एक अंश म्हणून तरी आपण सूट झालो पाहिजे. किमान लोकांना एक वाटलं पाहिजे की हा माणूस थोडा तरी समर्थांसारखा दिसतो, ह्याचं दडपण येतं. पण ओव्हरऑल ही प्रोसेस मला फारच आवडते चित्रपटाची. आणि अशा पद्धतीचे चित्रपट असतील तर म्हणजे दुर्दैवाने याला काही वर्ष गेली, पण म्हणजे त्या काळात समर्थांना जेवढे कष्ट करावे लागले असतील तेच आमच्या निर्माती संस्थेला करावे लागले. पण असं बऱ्याचदा आपण माझ्या माझे अजूनही सात आठ पिक्चर असे असतील की जे रिलीज झालेच नाहीत, कंप्लीट झाले पण रिलीजला पर्यंत पोहोचू नाही शकले. हा पिक्चरसुद्धा तसाच अडकला होता, पण स्टेप बाय स्टेप प्रगती करत दिग्दर्शक आणि आमचा निर्माता अभिनव यांनी खूप प्रयत्न केले. आणि म्हणजे याच्या आधीसुद्धा दोन वेळा पिक्चर रिलीज होणार होता, पण काही अडचणी आल्या, आर्थिक अडचणी असतील, थिएटर्सच्या अडचणी असतील, डिस्ट्रीब्युटरच्या अडचणी असतील, सगळ्यावर मात करून आज पिक्चर रिलीज होतोय. खूप मोठी गोष्ट आहे.
किती छान. आणि नक्कीच या चित्रपटाला मनासारखं यश मिळणारच आहे. ज्यावेळेला आपण एखादी चरित्रपट एखादा आपण साकारतो, ती भूमिका करतो, त्याचं दडपण हे निश्चित असतंच, पण त्या भूमिकेत ज्यावेळेस आपण जातो किंवा तो गेटअप करतो, काही गोष्टी असतात ज्या आपल्याला कटाक्षाने टाळाव्या लागतात आणि काही गोष्टी असतात ज्या आपल्याला कटाक्षाने पाळाव्या लागतात. तुमचा अनुभव काय होता याविषयी? तुम्ही काय पाळलत आणि काय टाळलत?
हो, नाही, मांसाहार टाळणं हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता. कारण मला तर वाटतं आम्ही सज्जनगडावर जेव्हा मुहूर्त केला तेव्हाच सांगितलं होतं त्यांनी की मांसाहार करू नका, कारण समर्थांची भूमिका आपण करतोय म्हणून. ते एक होतं. आणि पाळलं तर म्हणजे हे टाळलं, बाकी पाळलं तर सगळंच पाळ. तुम्ही त्या एकदा गेटअपमध्ये आल्यानंतर आहे ना, तुम्हालाच सगळ्या गोष्टी पाळाव्याशा वाटतात. म्हणजे असं नाही की कोणीतरी जबरदस्ती करतंय, कोणीतरी आपला फोटो काढेल किंवा काही, पण तुम्ही जेव्हा त्या गेटअपमध्ये असता तेव्हा त्याचं पावित्र्य राखावं असं वाटतं आपल्याला. कारण जर ते पावित्र्य राखलं गेलं तर ते कॅमेरा कॅच करणार आहे आणि तर तुम्ही त्या व्यक्तिरेखेसारखे दिसण्याची शक्यता निर्माण होते.
खरंय. पण तुम्ही याआधी देखील एक ख खरी भूमिका साकारलेली आहे मालिकेच्या निमित्ताने उंच माझा झोकामध्ये आणि आता चित्रपटाच्या रूपाने आणखी एक नवी भूमिका तुम्हाला साकारायला मिळते. काय सांगाल, तुम्हाला अशाच प्रकारची भूमिका साकारायला आवडतं का? तुम्हाला असा काही एखादा ड्रीम रोल सुद्धा आहे की तुम्हाला त्यातही, किंवा बरेचदा असं असतं की ज्यावेळेला आपण एखादी चरित्रपट किंवा अशी एखादी भूमिका करतो तर आपल्याला कधी-कधी त्या भूमिकांची विचारणा होते. तुम्ही मालिकेच्या निमित्ताने बयोनी एक वेगळी भूमिका आणखीन एक साकारली, आ- आणखी तुमच्या भूमिका आहेत, पण तुम्ही या भूमिकांविषयी काय सांगाल?
असं नाही, मला तर अभिनय करायला आवडतो. मग तो कुठलाही असो, कुठल्याही माध्यमातला असो, सिरियल असो, मी आता मालिका पण करतो, फिल्म पण करतो, नाटक पण करतो. तर मला अभिनय करायला आवडतो. असं काय माझं हे नाही की मला अशाच पद्धतीच्या भूमिका आवडतात. पण आपल्या इथे एक होतं ना की एक भूमिका ह्याला जमली, हिस्टॉरिकल कॅरेक्टर, एक पिरियड कॅरेक्टर जमलं की मग आपण त्याला रिपीट करू शकतो. असं झाल्यामुळे ते येत गेल्या भूमिका. माझं असं बाय चॉईस नाही आहे की हे बाय चॉईस माझं एवढंच आहे की मला मायथॉलॉजिकल काम नसतं करायचं, त्याला मी नकार देतो. बाकी दुसरं माझं काही हे चोचले नाहीत, जे ताटात वाढाल ते मी खातो. <laughs>
क्या बात आहे. जाता जाता एक अ, बायकोची काय रिॲक्शन होती पहिल्यांदा ज्यावेळेस कळलं की तुम्ही ही भूमिका साकारताय आणि तुम्हाला त्या गेटअपमध्ये पाहिलं?
तिला खूप छान वाटतं प्रत्येक वेळेस जेव्हा मी नवीन रोल मिळाला हे सांगतो तेव्हा. आणि सेम तिला पण माझ्यासारखीच शंका होती की तुझी पर्सनॅलिटी नक्की वाटेल ना, पण जेव्हा ॲक्च्युअल फोटो पाहिला किंवा पहिला आम्ही अगदी तेव्हा एक रॉ एक रेडी करून ठेवलं होतं दोन मिनिटाचं फुटेज, ते पाहिल्यानंतर मग तिला वाटलं की हां जमलंय जमलंय. <laughs>
क्या बात आहे. खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून आणि ह्या अ, चित्रपटाला प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसाद मिळणार ह्याच्यामध्ये शंका नाही, कारण का ट्रेलर अप्रतिम झालेला आहे. त्यामुळे खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या पुढच्या सगळ्या प्रोजेक्टसाठी wish all the very best. Thank you.
Thank you so much.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.